यांच्यामध्ये आठ लोक जे आहे ते मेन त्यांचे करता आहे आणि बाकी जे लोक आहेत त्यांना या कामामध्ये मदत करत होते त्या आधारावर जे आहे सायबर पोलीस स्टेशन मध्ये दाखल झालेला आहे आणि आता गुन्हा जे आहे सायबर पोलीस स्टेशनचे सिनियर पी आय एक करत आहे आणि यापुढे जे आहे ते क्राईम ब्रांच चे पी आय आणि सायबर पोलीस स्टेशन हे दोघे मिळून जे आहे ते यांचे तपास करणार आहे या तपास दरम्यान असा आपल्याला माहिती मिळाली की हे कॉल सेंटरच्या माध्यमातून प्रत्येक दिवशी जवळजवळ एक लाख डेटाबेस अमेरिकन लोकांचे अमेरिकन सिटीजनचे एक लाख डेटाबेस या कर्मचारी लोकांना देण्यात येत होते दे। आणि त्यानंतर हे लोक त्यांचे नंबरवर कॉल करून त्यांना वेगळ्यावेगळ्या प्रकारचे भीती दाखवून सायबरायर्सची भीती दाखवून त्यांच्या सोबत फसवणूक करत होते आणि त्यांच्याकडून क्रिप्टोकरन्सी किंवा ॲमेझॉनची चे आहे अशा प्रकारच्या माध्यमातून जे आहे ते पैसे घेत होते आणि नंतर ते हवाला वगैरेच्या माध्यमातून ते पैसे एक्सचेंज करून त्यांचे कामा आर्थिक फायद्यासाठी वापरत होते त्यांच्यामध्ये जे मुख्य जे आरोपी आहे त्यांच्यामध्ये करण शेखावत संजय मोरे केतन रवानी हे अजूनही आपल्याला मिळालं नाही त्यांच्यासोबत ना चालू आहे आणि पाच आरोपी जे मुख्य होता ते सरजीत सिंग अभिषेक पांडे लक्ष्मण शेखावत श्रीमाय सहा आणि एलोन क्रिश्चन अशा प्रकारचे त्यांचे नाव आहे लोक प्रत्येक दिवशी संध्याकाळी सहा ते रात्री पहाटे दोन वाजे प्रयंत जे अमेरिकन लोकांचे डे टाईम आहे त्या हिसोबाने जे आहे काम करत होते आणि आता प्रयंत जे आहे यांनी बरेच लोकांना फसवलेले आहे आणि यांच्याकडे जे आहे ते आपल्याला चौसष्ट लॅपटॉप

दरम्यान आपल्याकडून क्राईम ब्रांच सायबर पोलीस स्टेशन स्टेशन इतर असा जवळ जवर्थ जवळ वीस अधिकारी आणि अंमलदार या कामामध्ये लागले होते आणि अजूनही आरोपीची संख्या मोठ्या असल्यामुळे त्या लोकांसोबत जे विचारपूस चालू आहे यापैकी त्या काही आरोपी जे आपण एफ आय मध्ये मुख्य जे आरोपी आहेत त्यांना घेतलेले आहे बाकी आरोपी जे निष्पन्न करून जे त्या ठिकाणी लोक मिळालेले आहेत ते आपल्याकडे चालू है अशा